ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरे येथे मका पिकाचे वन्य प्राण्यांकडून नुकसान, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. हेरे तालुका चंदगड परिसरात वन्य प्राण्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत असून शेतकऱ्यांना त्याचा नाहक त्रास सोसावा लागतोय. खालसा कोळिंद्रे येथील प्रल्हाद पाटील यांच्या मका पिकाचे गवारेड्यांच्या कळपाने व रानडुकरांनी नुकसान केले.
उन्हाळी व पावसाळी चाऱ्याचा प्रश्न मिटावा याकरिता ऊस पिकाला बगल देत अर्धा एकर परिसरात मका पीक घेण्यात आले होते. रात्रीच्या वेळेला गव्हारेडा व रानडुकरांच्या कळपाने मका पीक पूर्णपणे उद्ध्वस्त केलं होतं. त्यामुळे प्रल्हाद पाटील यांचे 50,000 रुपयांचं नुकसान झालं असून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. यापूर्वी या परिसरात वन्य प्राण्यांकडून शेतपिकाचे नुकसान झालं आहे. वेळोवेळी होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडत असून उन्हाळी राखण करणं शक्य होतं, पण पावसाळ्यात करायचे तरी काय असा प्रश्न आता वन विभागाला विचारला जात आहे. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.